नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण शारीरिक आणि मानसिक आरोग्य कसं टिकवायचं, कसं घडवायचं हे ठरवण्यासाठी स्वयं तीनशे पासष्ट या माध्यमातून काही एक बोलतो आहोत. गेल्या चार एपिसोड्सना तुमच्याकडनं खूप छान प्रतिसाद मिळतोय, त्याबद्दल पहिल्यांदा मनपूर्वक धन्यवाद. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत त्या दोन गोष्टी बोलणार आहोत. एक, स्वातंत्र्य म्हणजे काय हे नेमकं समजून घेणार आहोत, आणि दुसरं मोरपीस किंवा संवेदनशीलता याबद्दल आपण बोलणार आहोत. तर स्वातंत्र्य म्हणजे नेमकं काय? स्वातंत्र्य म्हणजे स्वतःच्या स्वतः विचार करून स्वतःबद्दलचे निर्णय स्वतः घेणे, हे करण्याची क्षमता असणं म्हणजे स्वातंत्र्य. आता तसं विचार करायचा झाला तर खूप वेळा म्हणजे मला ओपीडीत बसल्या बसल्या जाणवतं, मी कुठल्याही मुलीला विचारतो, आता तू छान नाच शिकतेस, डान्स करतेस, तर हे तू पुढे चालू ठेवणार का? नाही, ते बघायला पाहिजे बाबा, आता सासू सासरे काय म्हणतात त्याच्यावर, नवरा काय म्हणतात त्याच्यावर अवलंबून आहे. मुलीला विचारलं, तुला काय व्हावंसं वाटतं, कुठल्या शिक्षण घेत, काय शिक्षण घ्यावंसं, कुठल्या व्यवसायात जावंसं वाटतं? नाही बा, आता काय आई वडील म्हणतील तसं ना, मी काय समजवणार, मी काय करणार. तर ही जी गोष्ट आहे ना, हे स्वातंत्र्य तुम्हाला असलं पाहिजे कुठल्याही गोष्टीबद्दलच. उद्या जोडीदाराची निवड करताना सुद्धा त्या व्यक्तीला स्वातंत्र्य असलं पाहिजे, कारण आयुष्य त्याचं किंवा तिचं त्या जोडीदाराबद्दल जाणार असतं. तर त्यामुळे स्वातंत्र्य याचा अर्थ स्वतःच्या स्वतः विचार करून विचारपूर्वक निर्णय घेणे, निर्णय घेण्याची क्षमता आणि त्या निर्णयाचं जे काही पुढे होईल ते स्वीकारण्याची क्षमता म्हणजे स्वातंत्र्य. अर्थातच या स्वातंत्र्याच्या बाबतीत दुसऱ्या बाजूनेही आपण विचार केला पाहिजे. स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे. काय वाटेल ते आपण वागलं तरी चालणार नाही. का नाही चालणार? कारण आपल्या आजूबाजूला राहणाऱ्या, आपल्या कुटुंबातल्या, आपल्या समाजातल्या, आपल्या व्यवसायातल्या, आपल्या कामाच्या ठिकाणच्या ज्या ज्या इतर व्यक्ती आहेत त्यांना सुद्धा तसं स्वातंत्र्य आहे ह्या गोष्टीचं भान आपल्याला ठेवायला लागतं. त्यांच्या स्वातंत्र्याचाही आपल्याला आदर करायला लागतो. म्हणजे नेमकं काय करायचं, तर कुठल्याही बाबतीत आपण कुणावरतीही आपला निर्णय, आपल्या गोष्टी लादून उपयोग नाही. त्या त्या माणसानं विचारपूर्वक ती गोष्ट स्वीकारलेली पाहिजे. एक वेगळी गोष्ट मला आठवते.
महात्मा फुलेंच्या बाबतीत कुणीसं म्हटलंय की महात्मा फुलेंच्या हातात ज्या वेळेला सावित्रीबाई आल्या, त्यांचं लग्न झालं, त्यावेळेला सावित्रीबाईंचं त्या काळातल्याप्रमाणे शिक्षण काहीही झालं नव्हतं. हा सगळा समाजसेवा, शाळेत जाणं, शिकवणं, हे सगळं करणं, या सगळ्या गोष्टींची क्षमताच नव्हती त्यांच्यामध्ये. पण ती क्षमता महात्मा फुलेंनी तयार केली, त्यांना शिकवलं, त्यांना या सगळ्या गोष्टींचं भान दिलं आणि मग त्यांनी ते स्वातंत्र्य उपभोगलं. तेव्हा नुसतंच हे नाही, तुमच्या सोबतच्या माणसांना सक्षम बनवणं ही सुद्धा जबाबदारी आपण घेतली पाहिजे. आता स्वातंत्र्य घेत असताना काय करायचं? स्वातंत्र्य घेत असताना खूप लोक विचित्र गोष्टी करतात. मी उशिरा येईन, काय माझं स्वातंत्र्य आहे, माझी प्रायव्हसी आहे, है ना, मी कुठलेही कपडे घालेन, लोकांना काय करायचं आहे, असं करून नाही चालत. तुमचं स्वातंत्र्य हे केव्हाही एका चौकटीमध्ये आलं पाहिजे. तुमची सामाजिक चौकट काय आहे, तुमचा व्यवसाय काय आहे, तुमचं व्यक्तिमत्व काय आहे, त्या सगळ्याला अनुरूप असं ते स्वातंत्र्य तुम्ही उपभोगलं पाहिजे. प्रवास करण्याचं स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे, निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य आहे आणि हे विचार व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य, हे सगळं आपल्या कुटुंबामध्ये असलं पाहिजे. कधीतरी वादाचा विषय होतो, कधीतरी वेगळे विचार असू शकतात. त्या बाबतीत आपण कसं सोल्युशन काढतो, कसा त्याच्यातून मार्ग काढतो हेही महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये पुरुष म्हणून, नवरा म्हणून, बायको म्हणून, सासू सासरे म्हणून, आई वडील म्हणून दादागिरी करून कुठलाही निर्णय दुसऱ्याला स्वीकारायला भाग भाग पाडणं हा हे स्वातंत्र्याचं उल्लंघन आहे. त्या समोरच्या व्यक्तीला त्याचे प्रॉस अँड कॉन्स समजावून सांगून, चर्चा करून जेव्हा ही गोष्ट ह्या बाबतीत निर्णय घेतला जाईल, कुणाच्याही बाबतीत असो, तो निर्णय नेहमी चांगला असेल, लोकशाहीला धरून असेल. आणि असं स्वातंत्र्य असेल तुमच्या कुटुंबात, तुमच्या समाजात, तुमच्या आसपासच्या परिसरात, तर त्या व्यक्तीचं मन आणि स्वभाव आनंदी, समाधानी असा राहू शकेल. दडपणाखाली तुमच्या निर्णयांची केलेली बळजबरी ही केव्हाही माणसाच्या आनंदी, समाधानी मानसिक स्वास्थ्याला त्रास देणारीच ठरणार. तेव्हा स्वातंत्र्य असणं आणि त्यास ते स्वातंत्र्य परत जबाबदारीनं स्वीकारलं पाहिजे.
जोडीदाराची निवड करताना बऱ्याच वेळा मुली मुलं असं म्हणतात, ते आईवडिलांना निवडू देत आहेत आणि मग काय करणार ना, आईने बघितलं, वडिलांनी बघितलं, नातेवाईकांनी बघितलं आणि तेच म्हणून तर मला हा त्रास भोगायला लागला. तर तेव्हा जी काही जबाबदारी ती घ्यायची ती स्वतः घ्यावी. सर्व निर्णयांची, शिक्षण कुठलं, व्यवसाय कुठला, जोडीदार कोणचा, कसा जगणार, या सगळ्या बाबतीतले निर्णय स्वतंत्रपणे स्वतःच्या स्वतः घ्यावे आणि त्याच्यातून निर्माण होणाऱ्या सगळ्या परिणामांची जबाबदारी सुद्धा स्वतः घ्यायला शिकलं पाहिजे. तसं झालं तरच तुम्हाला आनंदी आणि समाधानी जीवन जगता येईल. दुसरी जी गोष्ट बोलायची आहे ती म्हणजे मोरपीस. मोरपिसाला आपल्याकडे वेगवेगळ्या तऱ्हेनं खूप महत्व आहे. मोरपिसाचा स्पर्श अतिशय हळुवार आणि भावना तुमच्या चेतवणारा, भावना तुमच्या समृद्ध करणारा असा अनुभव त्या स्पर्शाचा, मोरपिसाच्या स्पर्शाचा आहे. श्रीकृष्णाने मोठ्या आनंदाने स्वतःच्या डोक्यावर मोरपीस लहानपणापासून बाळगला होता. मोरपिसाला आपल्याकडे धार्मिक महत्व आहे, प्रतिष्ठा आहे, सामाजिक महत्व आहे. एक अशीच कथा आहे. शिवा एके ठिकाणी शांत बसला होता आणि अचानक एक छोटंसं मोरपीस तरंगत तरंगत हळुवारपणे त्याच्या कानांना स्पर्श करत त्याच्या खांद्यावर विसावलं. ते विसावल्यानंतर त्यांनी मोरपिसाला विचारलं, का रे, कुठून आलास तू, काय घेऊन आलायस? तेव्हा मोरपिसाने सांगितलं, त्याच्या आवडती व्यक्ती जी आता या जगात नाही त्याचा संदेश तो घेऊन आलेला आहे मोरपीस. आणि मग तो संदेश ऐकल्यानंतर त्या व्यक्तीची जाणीव, ती व्यक्ती सोबत असल्याची जाणीव शिवाला झाली. आणि शिवाने सांगितलं की मग माझा सांगावा, मी मजेत आहे, मी आनंदात आहे, या गोष्टीचा सांगावा तू त्या व्यक्तीपर्यंत पोचवशील का? तर मोरपीसही हो म्हणाला. म्हणजे हे एक उत्तम संवादाचं साधन निर्माण झालं. मोरपिसाचा स्पर्श जाणवण्याची, तो अनुभवण्याची संवेदनशीलता तुमच्यामध्ये असेल तर तुम्ही त्या स्पर्शातून तुमच्या गमावलेल्या व्यक्तीची सुद्धा सोबत करू शकता. ती गमावलेली व्यक्ती तुमच्या सोबत आहे अशी अनुभूती तुम्हाला मिळू शकते. आणि मग ती व्यक्ती गेल्याचं दुःख संपून तुम्ही ती सोबत असल्यानंतर जशी प्रेरणा देत राहील तशी ती प्रेरणा देते असं म्हणून पुढे चालायला लागाल. तुमची प्रगती साधा, तुमचं आयुष्य समृद्ध करा. मोरपीस हे एक निमित्त झालं, पण खरंच आहे, आपण विविध तऱ्हेनं माणसं गमावतो. कधीतरी ती खरोखरच या जगातून नाहीशी होतात, दूर जातात. कधीतरी बदली झाली, काही एक कारणाने व्यवसाय बदलला आणि वेगळ्या ठिकाणी जायची पाळी आली तर आपल्या प्रिय व्यक्ती आपल्यापासून दूर जातात. कधी कधी वैचारिक मतभेद होतात, काही वाद होतात, काही भांडणं होतात, त्याच्यातनं आपल्या आवडणाऱ्या व्यक्ती कुठेतरी दूर जातात. कधीतरी प्रेमात असलेलं सगळं, कधीतरी प्रेमामध्ये ब्रेकअप होतं आणि त्यामुळे माणसं दूर जातात. अशा वेळेला लोक फ्रस्ट्रेटेड होतात, निराश होतात आणि काही काही तर इथपर्यंत निराश होतात की ते आत्महत्या सुद्धा करतात. पण अशा वेळेला मोरपिसाची आठवण केली आणि ती व्यक्ती आपल्या सोबत असल्याचा नुसता आभास केला तर नैराश्यातून बाहेर पडून तुम्ही आनंदी समाधानी जीवन परत जगू शकता. त्यासाठी एक करायला पाहिजे, त्या व्यक्तीला तुम्ही प्रॉमिस केलं पाहिजे की काही काळजी करू नको, तू नसलीस तरी, तू नसलास तरी माझं आयुष्य पूर्वीसारखंच मी आनंदानं, प्रेमानं, समाधानानं घालवत राहील. <laughs> म्हणजे मंडळी कसं असायला पाहिजे माहितीये का? डोळ्यात आसू असतील तरी सुद्धा ओठावर हसू असलं पाहिजे आणि हृदयामध्ये प्रेम असलं पाहिजे. असं असेल तर ते सगळं छान होणार आहे. तर तेव्हा असं संवेदनशील मन आपण जपूया. आपला आनंद, समाधान या गोष्टी महत्त्वाच्या मानूया आणि दूर गेलेल्या व्यक्तींचं दुःख व्यक्त करत आपलं आयुष्य नैराश्यानं भरूया नको. आनंद साजरा करूया. जे आहे त्या गोष्टीमध्ये आनंद मानायला शिकूया. तेव्हा मंडळी, स्वातंत्र्य आणि संवेदनशीलता आपण जरूर अनुभवूया. करणार नाही, स्वाध्याय म्हणून मी तुम्हाला सांगतोय, आत्ताच अनुभव करून बघा, नाहीतर कधीही तुम्हाला जेव्हा आपल्या प्रिय व्यक्तीची आठवण येईल त्यावेळेला एक मोरपीस तुमच्या खांद्यावर विसावलंय असं समजा आणि काय विचार करा. <laughs> मागे जसं सांगितलं होतं तसं आयदर कॉमेंट बॉक्समध्ये तरी लिहा, नाहीतर तुमच्या स्वतःच्या डायरीवर तरी लिहा. निश्चित तुमचं मन मोकळं होईल आणि आनंदी समाधानी आयुष्य तुम्हाला जगता येईल. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तर मंडळी, मोरपिसासोबत आपण पंचेंद्रियांनी कसा छान आनंद घ्यावा हे सांगणारं आणि आनंदाची अनुभूती देणारं एक छानसं गाणं मला आठवतंय. म्हणून ना, रे मन मोरा रंग पिसारा, अंगी रंगुनी जीव रंगला, गोजिरवाणी मंजुळ गाणी, वाजविते बासुरी डाळिंब ओठाला, येड येड मन येड झालं ऐकून गाणाला, बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला, बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला, बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला.